नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. तुळशी विवाह झाल्यानंतर सुरू होते लग्न सराई. लग्न सराई म्हणजे आपण आपल्या घरी जे काही विवाह, ज्यांचे विवाह होणार आहे अशांचे विवाह करतात किंवा नातलगांमध्ये थोडक्यात काय की विवाहाचा जे कार्यक्रम आहे ते तुळशी विवाहानंतर आरंभ होतात. पण बरेच काहींना अशा समस्या असतात की सगळं काही चांगलं असूनही लग्नाचे योगच जुळत नाही. मग तो मुलगा असो किंवा मुलगी, मुलगा जर चांगला तो सुशिक्षितही असेल, नोकरी असेल, त्याला सगळं काही व्यवस्थित, थोडक्यात सगळं काही नीट असताना देखील काही अडचणींमुळे कितीही प्रयत्न करून, काहीही सेवा करून विवाह जुळत नाही. तर अशा विवाहोत्सुक मुलांसाठी ज्यांचं लग्न जुळत नाही, फक्त मुलांसाठी एक मारुतीच्या मंदिरात जाऊन करायचा एक तोडगा या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. जास्त न बोलता आपण डायरेक्ट व्हिडिओला त्या तोडग्याविषयी माहिती घेण्याला सुरुवात करूया. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर हा जो तोडगा आहे हा करायचा आहे फक्त ज्या मुलांचं जे विवाहयोग्य मुलं आहे आणि काही कारणास्तव कितीही प्रयत्न करून देखील त्यांच्या विवाहामध्ये अडचणी येत आहे, त्यांनी फक्त मारुती रायाच्या मंदिरात जाऊन हा तोडगा करायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये सांगितलेला अतिशय प्रभावी आणि 100% गुणकारी असा हा तोडगा आहे. जर तुम्ही या समस्येतून जात असाल किंवा तुमचे मुलं जे विवाहयोग्य असेल मुलगा, त्यांच्यासाठी हा तोडगा तुम्ही जरूर त्यांच्याकडून करून घ्या. फक्त मुलांसाठी हा तोडगा आहे. तर आपल्याला करायचं काय आहे, या तोडग्यामध्ये आपल्याला 2 मुंडावळ्या तयार करायच्या आहे रुईच्या फुलांच्या. रुईच्या फुलांच्या मुंडावळ्या तयार करायच्या. आता तुम्ही म्हणाल रुईचे पांढरे फुलं घ्यायचे की जी गुलाबी रुई असते त्याचे घ्यायचे. तुम्हाला जी मिळेल ती रुई घ्यायची, शक्य झाल्यास पांढरी रुई घेतल्यास जास्त चांगलं. तर आपल्याला मुंडावळ्या म्हणजे बाशिंग तयार करायचं आहे रुईच्या फुलांचं. ते 2 बाशिंग घ्यायचे. त्यानंतर आपल्याला 5 पोळ्या घ्यायच्या नैवेद्य म्हणून आणि बटाट्याची सुकी भाजी. यामध्ये बटाट्याची सुकी भाजीच घ्यायची आहे, दुसरी कुठलीही भाजी घ्यायची नाही. 5 पोळ्या आणि बटाट्याची सुकी भाजी आणि 2 मुंडावळ्या आणि एक पांढरा कपडा. आता ह्या पांढऱ्या कपड्यामध्ये त्या मुंडावळ्या आणि ह्या बटाट्याची सुकी भाजी, 5 पोळ्या हा नैवेद्य त्या पांढऱ्या कपड्यामध्ये गाठोडं बांधायचं आहे. आणि हे गाठोडं एक आपल्याला लांब वेळूची काठी घ्यायची आहे जी आपल्या खांद्यावर अशी जाता येईल, म्हणजे जो मुलगा हा todga करणार आहे त्याच्या खांद्यावर त्या वेळूच्या काठीच्या एका बाजूला, वरच्या बाजूला हे गाठोडं जे साहित्य आपल्याला मारुती रायांच्या मंदिरात न्यायचं ते काठीला बांधायचं आहे. आणि ती काठी घेऊन आपल्याला मारुती रायांच्या म्हणजे हनुमानजीच्या मंदिरात जाऊन आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हनुमानजीच्या मंदिरात आपल्याला जाण्याची वेळ कोणती, तर शनिवारी सकाळी 4 ते 5, शनिवारी सकाळी 4 ते 5 या वेळेतच आपल्याला हा todga करायचा आहे. हे सगळं साहित्य, आता हा todga फक्त ज्या मुलांचा विवाह जमत नाही त्या मुलांनीच करायचा आहे. त्यांच्या आईनी त्यांच्याऐवजी केलेला चालणार नाही, वडिलांनी त्यांच्याऐवजी केलेला चालणार नाही, इतर कुणीही त्यांच्याऐवजी केलेला चालणार नाही. फक्त फक्त आणि फक्त त्या मुलांनीच हा todga करायचा आहे. शनिवारी सकाळी 4 ते 5च्या वेळेस हे सगळं साहित्य घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे. 5 पोळी आणि आलूच्या भाजीचा म्हणजे जी सुकी बटाट्याची भाजी केली त्याचा नैवेद्य हनुमानजींना अर्पण करायचा आहे. मुंडावळ्या त्यांच्या पायाशी अर्पण करायच्या आहे आणि त्यांना आपली विवाहाची समस्या बोलून दाखवायची आहे. आपला विवाह योग्य स्थळी योग्य मुलीशी जुळावा, विवाह कार्यामध्ये येणारे जे काही विघ्न आहेत ते आपण दूर करावेत, मनासारखा जोडीदार मिळावा. थोडक्यात तुमची जी विवाहाविषयक समस्या आहे ती मारुती रायांना बोलून दाखवावी आणि सरळ घरी परत यावे. परत येताना घरापर्यंत परत येताना मागे वळून पाहायचं नाही आहे जो हा todga करणार आहे. तर असा हा साधा सोपा आणि अतिशय प्रभावी todga आहे. आणि आपल्याला हा जो उपाय आहे सतत 5 शनिवार करायचा आहे. प्रत्येक शनिवारी 4 ते 5च्या वेळेस ह्या ज्या साहित्य सांगितलंय तुम्हाला हे साहित्य घेऊन जायचं आहे आणि अशा मारुती रायांची पूजा करून त्यांना नैवेद्य अर्पण करून त्यांना त्या मुंडावळ्या अर्पण करून आपल्या विवाहामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहे त्यांना दूर करण्यास प्रार्थना करायची आहे आणि मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी त्यांना विनंती करायची आहे. तर आशा करते तुम्हाला todga आवडला असेल, तुम्ही नक्की करून बघा जर तुम्ही ह्या समस्येतून जात असाल तर. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.